एक लाख रुपये कोर्टात जाते, केवढ्याला पडला बांध तो. माणसं जेलला बसले, त्याचं काय करायचं? पुन्हा सोडायला कोणी येत नाही. तुमच्यावर काही जळणारे असले ते म्हणतात बरं झालं, परस्पर झालं, ते जरा शहाणाच होता नसला तरी बी. ह्या खोडी बंद करून टाका सगळ्या. आपल्याले बदल आपल्यात करावं लागते. आणि आपल्या पोरांनी शेतात कामाला जात जा. तुम्हाला नाही काही काम करायचं, आईबाप जर काम करत असले शेतात तर येताना कापूस कापूस कवा एखादा गोणीभर घरी घेऊन या, आधार होईन आईबापाला. उली तिली खुरपायचा असला खुरपं लागा, फक्त गवत काढा, नाही तर काढता मालच लावल्याला. पण शेतात जा. तुम्हाला हात जोडून सांगतो, आपल्याला बदलावं लागणार आहे. कोणताही व्यवसाय करा, टिकून करा, काबाड कष्ट करा, पाचशे रुपये होण्या घरी कमवून आणा, आपल्यात शंभर टक्के प्रगती होणार. आपण आळशी व्हायलो, अति आळशी व्हायला लागलो आपण. काही काही लोक म्हणतात, महाराज लोक सुद्धा म्हणतात, पण आपले बी काही लोक म्हणतात, मी नाही म्हणत, काही लोक म्हणतात आपले सुद्धा पोरायचं लग्न व्हायना आपल्या, फक्त आळशीपणामुळं आपलं कमी काही नाही. शेती नसली नोकरी तर नोकरीच्या तोंडात हाणेन अशी शेती आपल्याला.